नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, पुणेकरांनो काळजी घ्या, महाराष्ट्र या जिल्ह्यांना रेड अलर्ट. भारतीय हवामान विभागाने महाराष्ट्रातील काही भागात अतिवृष्टी होणार असल्याचा अंदाज वर्तवला असून सतर्कतेचा इशारा दिला आहे. मागील चोवीस तासांपासून महाराष्ट्रातील काही भागात पावसाने धुमाकूळ घातला असून पुढील काही तास धोक्याचे असणार आहे. त्यामुळे काही काम असेल तरच घराबाहेर पडा असे आवाहन प्रशासनाने केले आहे. महाराष्ट्रातील चार जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. पुण्यासह चार जिल्ह्यांसाठी रेड अलर्टही जाहीर केला आहे. मान्सून सक्रिय झाल्यानंतर महाराष्ट्रातील काही भागात पावसाने धुमशान बघायला मिळत आहे. कोकण पावसाने अक्षरशः हैदोस झाला असून रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती उद्भवली असून प्रशासनाकडून मदत बचाव कार्य सुरू आहे. धन्यवाद.